हत्या केली आहे त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्यांचे जे आरोपी आहेत त्यांना कठोर कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे आणि आज सर्व समाज एकत्र येऊन जी गुन्हेगारी आहे ती बंद करण्याकडे कुठेतरी आपण जातोय पण हे जे आरोपांचे लोक आहेत ते कुठेतरी जातीवाद करून त्यांना समर्थन देत आहेत जे, जे समर्थन देत आहेत त्यांनी निश्चितच त्यांना समर्थन द्यावे पण त्यांच्यामध्ये कुठं जातीवाद आणू नये इतकंच मला वाटतं आणि ज्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली जे आरोपी आज आहेत पोलिसांच्या ताब्यात त्यांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी एवढीच माझी विनंती आहे आणि जर आज जो जे आरोपी आहेत त्यांना त्यांचं काही दुखत असेल तर त्यांना आज तुम्ही थेट आयसीयू मध्ये नेतात तुम्हाला हा विचार का आला नाही ज्यावेळेस माझ्या वडिलांचे हाल हाल करून मारले त्यांना किती वेदना झाल्या असतील त्यांना तुम्ही कधी आम्हाला ते पाहण्यासाठी झाले असते जर आज तुम्ही तुमचं थोडं तर आयसीयू मध्ये त्यांना माझ्या वडिलांचे किती हाल झाले असतील फक्त आमची एकच मागणी आहे आझाद मैदानातून की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या आणि जे कोणी आरोपी असतील किंवा त्यांना जे मदत करणारे असतील त्यांना यात सह आरोपी करून कटोरात कठोर कर। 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 शिक्षाही द्या